संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. सांडग्याची भाजी करायची आहे का. सांडगे भाजून घेते. सांडगे भाजून घेतले इथं. आता ह्याला वाटून घेते. त्याच्या भांड्यामध्ये टाकली. आता याला घेते वाटून. बघा, वाटून घेतले असं. खलबत्त्यात वाटून घ्यायचं राहते, पण आता खलबत्त्यात नाही वाटून घेतले मी, मिक्सरमध्ये फिरवले आणि थोडेसे असे ठेवले का तर थोडंसं भाजीला चव येते. चला, आता मी सगळं कापून घेते मटेरियलचं, कांदा, टमाटर ते. भाजीला लागणारं साहित्य कांदा, टमाटर आणि इकडं लाल मिरची, काळी मिरची आणि हळद आणि खोबरं आणि अद्रक लसूणची पेस्ट. इकडं कढई ठेवून घेतली. तेल टाकते. तुम्ही कशी बनवता भाजी कमेंट्समध्ये सांगा. आता हे तेल गरम होऊ देते आणि मोहरी टाकून घेते याच्यामध्ये फोडणीला. मोहरी ते कडली, आता कांदा टाकून घेते. कांदा लाल झाला, आता अद्रक कोथिंबीरची पेस्ट टाकून घेते. अद्रक कोथिंबीरची पेस्ट लाल झाली, आता टमाटर टाकून घेते. टमाटर पूर्ण मऊ झाले. आता हे मसाले आपण घेतलेले ते टाकून घेऊ. मसाले हे झालेले आहेत, फ्राय झाले. आता पाणी टाकून घेते याच्यात. जेवढं शिजायला लागते तेवढंच पाणी टाकून घ्यायचं. आता राहिला मीठ, चवीनुसार मीठ टाकून घ्या. आता उकळी मारल्यानंतर आता आपण हे वाटलेलं सांडगे ह्याच्यात टाकून घेऊ.
आणि सौते टाकून घेऊ. अशी झाल्या घट्ट. भाजी झाली तयार. याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर सोडून घेऊ. मस्तपैकी भाजी झाली बघा बा. कशी झाली कमेंट्स करून सांगा. चला आता मी भाकरी करून घेते. इकडं भाजी झाली तयार आणि इकडं भाकरी पण झाल्या. बघा भाकरी केली, भाकरी पाक झाला सगळा. आता थोडंसं पुसून घेते हे गॅस. ते तर स्वयंपाक झालेले, आता एवढं घासून घेते पटकन.
खुराक आणलं का?
स्वयंपाक झाला, आता ह्यानी आले तर.
राम्या खुश होते माझा राम्या. त्याला दूधच तुला का नाही माहित नाही.
आता पप्पा आले तर मम्मी पप्पा जेवण करायलेत.
जेवण झाले, किचन पूर्ण आवरून घेतले व्यवस्थित, भांडे घासले एवढे, टेबल पुसून घेतले आणि गोळ्या खाल्ले. बसला होता इथं मी, वेदिका. वेदिका मी बसला, गोळ्या खाल्ली मी आता. तब्येत काय आज बरी झाली नाही. जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटते कमेंट्स करा बरं का. कमेंट्स करणार गेला एवढी मेहनत करायला आम्ही तुमच्यापर्यंत जे आमची रोजची रुटीन आहे ते दाखवलेला, कसं चालते काय नाही आमच्या बी जिंदगीमध्ये ते बघा. भरपूर काय आहे, रोजच्या रोज दाखवत जाईन मी तुम्हाला काय चालते काय नाही ते. चला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. बाय.